मिरजेत लग्नात नवदांपत्याने आयुष्यात एकमेकांना अखंड साथ देण्याच्या शपथेसोबतच मतदान हक्क बजावण्याची शपथ घेतली. देशातील लोकशाही बळकट करण्याचा संदेश दिला. मिरज येथील चिरंजीव हेमंत सच्चिदानंद आवळे यांचा ची सौका प्रतीक्षा अविनाश नांगरे हिच्यासोबत विवाह सोहळा मोठ्या थाटात संपन्न झाला. या नवदांपत्याने शुभविवाह प्रसंगी उपस्थित आप्तेष्ट नातेवाईक मित्रमंडळ यांना दिनांक सात मे दोन हजार चोवीस रोजी होणाऱ्या लोकसभा निवडणुकीत मतदान करण्याचं आवाहन करून लोकशाही बळकट करण्याचा संदेशही दिला आहे. नवदांपत्याने एकमेकांना आयुष्यामध्ये अखंड साथ देण्याची शपथ घेतली आणि त्यासोबतच मतदान करण्याची शपथ घेऊन नवजीवनाची सुरुवात केली आहे. उपस्थितांकडून सदर उपक्रमाचे कौतुक करण्यात आले. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मतदान हक्क जनजागृतीसाठी समाजातून मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत आहे.
आपलं सर्व काम सोडा आणि पहिलं जाऊन आपण मतदान करा, अशा प्रकारचा संदेश शासनाच्या वतीनं, मग ते भारत सरकार असेल आणि महाराष्ट्र शासन असेल, या दोन्हीच्या वतीनं चुनाव नहीं मतदान करे, नव भारत का निर्माण करे, अशा प्रकारचा संदेश. त्याचबरोबर सोडा आपले सर्व काम, चला करूया आपले मतदान. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला आणि मला जे संविधान दिलेलं आहे, त्या संविधानाचा संविधानानं आपल्याला जो मतदान करण्याचा अधिकार दिलेला आहे, मतदार राजा जागा हो आणि लोकशाहीचा धागा हो, हा संदेश या वधूवरांनी ही आज शपथ घेतलेली आहे की आम्ही जाऊन मतदान करणार आहे. इथं उपस्थित असलेल्या सभामंडपातील सर्व नागरिकांना मी आव-, नम्र आवाहन करतो की आपण सर्वांनी मतदान करावं जागरूकतेनं.
Bureau report, S B N Marathi, Miraj.